नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एका नवीन ब्लॉगमध्ये. हॅपी हॅपी आणि खुश राहून आणि अगदी एनर्जेटिकली घर कसं साफ करायचं ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. बरं, घराचं तर ठीक आहे, घर तर आपण दररोजच साफ करतो, पण तुम्हाला समोर जो सोफा दिसत आहे, जो मखमलचा त्याच्यावर कपडा आहे, बऱ्याच जणांच्या घरी लेदरचा असतो, बऱ्याच जणांच्या घरी जी जुनी लाकडाचे सोफे आहेत त्याच्यावर सुद्धा स्पंजच्या गाद्या असतात. तर काय असतं, आता हा जो फुलवाला सोफा तुम्हाला दिसतोय त्याच्या त्याला लाकूड कुठूनच नाही आहे, सगळीकडे त्याला कपडा लावलेला आहे आणि मध्ये स्पंज आहे. तर अशाने काय होतं, याच्यावर जास्त प्रमाणात धूळ पडते आणि कितीही साफ करा ते घाण वाटतं. आणि बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलेला असतो की बाबा हा सोफा करायचा तरी कसा साफ, कारण किती जरी झडकवा, जेव्हा आपण घर झाडतो तेव्हा घर झाडल्यानंतर जी धूळ उडते आणि ती धूळ त्याच्यावर जाऊन बसते. आणि जेव्हा तुम्ही असे क कलर निवडता ज्या कलरवर धूळ अगदी स्पष्ट उठून दिसते. आता माझा जो सोफा आहे तो मोरपंखी कलरचा आहे. जेव्हा मी हा सोफा घेतला होता तीन वर्षाखाली, तर तेव्हा हा कलर जो आहे तो खूप ट्रेंडिंगमध्ये चालू होता. घेते वेळेस मी खूप हौसेने सोफा घेतला होता, पण विदिन अ इयर तो सोफा खूप मळायला लागला. सुरुवाती काळात मला माहीत नव्हतं याची साफसफाई कशी करायची. सो मी काय करायचे, फक्त झडकवून घ्यायचे, पण झडकवल्याने हे सा सोफा जे आहे ते साफ होत नाही. त्याला दोन तीन पर्याय आहेत. त्यापैकी पहिला जो पर्याय आहे तो प्रत्येक वर्षी एखाद्या वेळेस किंवा वर्षातून एकदा दिवाळीच्या टाईमला म्हणा किंवा कधीही जसं तुमची सवड आहे तेव्हा तसं एकदा बाहेरचे जे लोकं असतात जे सोफा क्लीन करून देतात त्यांना बोलवा. पण ते सोफा क्लीन करण्याचे दीड हजार ते दोन हजार रुपये घेतात. किती सीटर सोफा आहे त्यानुसार. प्रत्येक सिटीत प्रत्येक प्रकारच्या ब्रँड्स असतात जे ह्या प्रकारचे क्लिनिंग वगैरे करून देतात. ते तर आपण करतोच समजा वर्षातनं, काही जणं करतही नसतील. जे करत नसतील त्यांच्यासाठी हे सेकंडवाला ऑप्शन मी सांगते. दररोज जेव्हा तुम्ही घर साफ करताना तेव्हा मी एक तुम्हाला इझी ट्रिक सांगते, सोफा आणि सोफ्यावरची धूळ कशी काढायची. समोर बघू शकता, कपडा नाही, काही ब्रश नाही, काहीच नाही. त्याच्यावर जी वर अलगद धूळ पडलेली आहे त्याला असं हाताने सरकवत जायचं. त्या धुळाचा जो आहे कचरा एकत्र येतो आणि त्याच्यात एखादा केस म्हणा, जाळी म्हणा, ती पडलेली असते. बरं, आता असं नाही की ही जी हा जो कचरा आहे तो खूप दिवसाचा आहे. मी दोन दिवसाला हा सोफा आवरते तर इतकी धूळ आहे. तुम्ही कुठे राहता, किती रस्त्याच्या जवळ राहता, गावाच्या बा बाहेर राहत असाल तर थोडी कमी धूळ येते. त्याच्यानुसार हे ठरतं की तुमचा सोफा कसा मळतो, घरी किती मुलं बाळं आहेत. तर समोरची जी पद्धत मी यूज करते ना, तर तुम्ही अशा प्रकारे सोफ्यावरचं जे जाड जाड धूळ आहे ती तुम्ही अगदी हाताने काढू शकता, त्याला जास्त काही लागत नाही. आणि सोफ्याचे जे कडेला जे स्पेस असतो जिथे आपण सोफा कव्हरमध्ये टाकतो त्या स्पेसमध्ये सुद्धा तुम्ही बोट घालून हे करू शकता क्लीन. तर तुम्ही बघू शकता मी फक्त हाताने याच्यावरची किती सारी धूळ काढलेली आहे. तर आठवड्यातून कमीत कमी एक वेळा तुम्हाला ही अशी धूळ हाताने काढून घ्यायची आहे, झडकवून सुद्धा नेहमी घ्यायचं आहे. अजून एक पद्धत म्हणजे एखादं टोपलं, एखादं पातेलं किंवा जे ढक्कन असतं काचाचं जे आपल्या पॅनच्या वर आपण ठेवतो त्या ढक्कनला कपडा लावायचा कडेनी, म्हणजे सगळीकडे, आणि त्याचा जो कडेचा जो सर्कलवाला भाग असतो ना त्या सगळ्याला ओलं करायचं, ओला कपडा घेऊन त्या ढक्कनमध्ये टाकून त्याला सोफ्यावर असं फिरवायचं. तर तो जो कपडा आहे ना त्याला वरची वरची जी धूळ आहे जी आपल्या हाताने निघाली नाही ती धूळ त्याच्याने त्या कपड्याला चिटकून निघून जाणार. एखादी क्लिप किंवा असा एखादा पिक्चर असेल ना तर मी तुम्हाला स्क्रीनवर शेअर करते, जे ढक्कनवाली जी थर्ड स्टेप आहे ती. आणि अजून एक स्टेप आहे ती म्हणजे व्हॅक्यूम क्लीनर तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे व्हॅक्यूम क्लीनरसुद्धा आहे. जेव्हा तुमच्याकडे अशा मखमलच्या किंवा कपड्याचे सोफा किंवा गादी म्हणा, मॅट्रेस म्हणा किंवा आपण आजकाल डायनिंग टेबलला सुद्धा चेअर ज्या असतात त्या चेअरला सुद्धा आमचा सेम कपडा यूज केलेला आहे मखमलचा. तर आत्तापर्यंत आम्ही त्याचा मेन कापड काढला नाही तीन वर्षात, ते जसंच्या तसं आहे, त्यामुळे तरी इझी जातं. पण जेव्हा तुम्ही डायनिंग टेबल पण यूज करता तेव्हा पण त्याच्या चेअरचा जो कपडा असतो तो सुद्धा तुम्ही व्हॅक्यूम क्लीनरनी क्लीन करू शकता. आणि सोफ्याच्या मध्ये जेव्हा छिद्र असतात, आता हा थ्री सीटर सोफा आहे, तीन साईडला तीन, एक दोन तीन चार छिद्र आहेत आणि मागच्या बाजूला पण एक लाईन आहे, तर त्या सगळ्या लाईन्समध्ये ना कचरा जाऊन बसतो. आणि जेव्हा तुमची लहान मुलं असतात ना तेव्हा तर भयंकर कचरा तिथे जमा होतो. तर व्हॅक्यूम क्लीनरच्या सहाय्याने तुम्ही काढू शकता, एखादा ब्रश घेऊ शकता, माझ्याकडे ब्रशसुद्धा आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी त्या ब्रश सो म्हणजे ब्रशचा वापर करून कसं क्लीन करायचं ते सुद्धा सांगते. पण सगळ्यात इझी ना, जर मखमलचा कपडा असेल तर तुम्ही सरळ सरळ हाताने ते यूज करू शकता. जर तुम्ही कपडा यूज केला ना तर ती जी धूळ आहे ती बारीक होऊ शकते आणि त्याच्यातच परत बसते. तर हाताने असं काही व्हायचे चान्सेस फार कमी आहेत. तर आठवड्यातून एकदा तरी तुम्ही अशा प्रकारे क्लीन करून घ्यायचा सोफा. मध्येच एखाद्या वेळेस मग ओला करून एखादा कपडा म्हणजे स्वच्छ कपडा, म्हणजे त्याला त्याचे डाग लागणार नाहीत असा कपडा घेऊन किंचित त्याला एखादं लिक्विड असतं म्हणजे हँडवॉश म्हणा किंवा कुठलंही एखादं कपडे जे आपण वॉश करतो त्याचं लिक्विड असतं, त्याला एखादी छान स्मेल असते, अशा स्मेलचा सुद्धा लिक्विड यूज करून तुम्ही सोफा क्लीन करू शकता. आता तुम्ही समोर बघू शकता माझा सोफा किती क्लीन दिसतोय. मस्तपैकी मी गाणे वगैरे लावलेले आहेत आणि हे सगळं लावून मी माझं घर अगदी सुंदर प्रकारे आवरून घेतलेलं आहे. मी शक्यतो दररोजच माझं घर आवरून घेते, पण लहान मुलगी आहे, त्यानंतर ऑफिसला जाते वेळेस शिवाचे डॅडीही भरपूर पसारा करून जातात आणि दररोज मी ते उचलते. तर साफसफाई ही आपल्याला काही चुकलेली नाही आहे, साफसफाई दररोजच करावी लागते. पण त्याच्या जर ट्रिक्स माहिती असल्या ना तर वस्तू ज्या आहेत त्या जास्त प्रमाणात टिकतात. ह्या दोन तीन ट्रिक आवडल्या असेल तर नक्की कमेंटमध्ये कमेंट करा. तर माझं घर व्यवस्थित आवरून घेतलेलं आहे, बघू शकता की टी टेबल म्हणा, सोफा म्हणा किंवा मग डायनिंग टेबल म्हणा, सगळ्या ठिकाणी असा पसारा झालेला असतो आणि हा दररोज मी आवरते. जेव्हा मावशी येतात झाडू फरशी करण्यासाठी. तेव्हा जोपर्यंत त्या भांडे करून घेतात तोपर्यंत मी माझं पूर्ण घर एक पंधरा ते वीस मिनटामध्ये आवरून घेते. कधी कधी कंटाळाही येतो, पण कसं आहे, जर एक दिवस ब्रेक घेतला ना तर घरात असा पसारा दिसतो की मग आपल्यालाच कामं करायची इच्छा होत नाही. आता डायनिंग टेबलवर बघू शकता, दोन तीन दिवस कन्यापूजन होतं, त्यामुळे ती कन्यापूजनाला ज्या काही वस्तू भेटलेल्या होत्या इवाला ॲज अ गिफ्ट, तर त्या सगळ्या वस्तू तिने इथे ठेवलेल्या आहेत. तिला खूप सारे हेअर बँड, त्यानंतर हँडकरचीफ, त्यानंतर इयरिंग, खूप खूप काही गोष्टी तिला भेटलेल्या आहेत. आता त्या सगळ्या मी ठेवून देणार आहे, कारण इवा काही जास्त यूज करत नाही, फक्त खराब करते. फटाफट मी किचन आवरून घेतलेली आहे. आणि त्या तो जो लाल कपडा आहे ना त्याच्यामध्ये हे भेटलं होतं मला, काय म्हणतात त्याला, रेड कलरचा म्हणजे चुनरी टाईप असते ना देवाला, आणि त्याच्यामध्ये ते गहू ठेवले होते. चुकून ते माझ्याकडे म्हणजे माझ्याकडनं सांडल्या गेले, मग पण आता मावशी झाडणार आहेत त्यामुळे ते काही त्याचा प्रॉब्लेम येणार नाही. मस्तपैकी घर आवरलं. आणि ह्या ज्या टेडीज आहेत, छोटे छोटे पेट्स आहेत, ते मला खूप आवडतात. ते माझ्या इवाचे फेवरेट आहे. इवा जेव्हा स्कूलला जाते ना, मला इवाची त्याच गोष्टीने आठवण येत राहते आणि मी त्यांना अगदी प्रेमाने व्यवस्थित सोफ्यावर दररोज ठेवते. त्यांना मी एखाद्या शोकेसमध्ये किंवा असं मध्ये ठेवून देत नाही, टॉय बॉक्समध्ये. मी प्रत्येक सोफ्यावर एक एक ठेवते, जेणेकरून तिलाही छान वाटेल आणि मलाही अगदी छान वाटतं जेव्हा ते सोफ्यावर बसलेले असतात ना. आणि दिवसभरात आमच्या घरी कोणी येत नाही, त्यामुळे ते तसेच राहतात जोपर्यंत इवा तिथं येत नाही. त्यानंतर मावशीने व्यवस्थित क्लीन करून घेतलं, झाडू फरशी सगळं केलं आणि मी त्यानंतर धूप वगैरे लावून घेतली. सकाळी सकाळी झाडू फरशी धूप हे सगळं झालं ना की बरं वाटतं. काल दसरा होता तर आमच्या घरी फार कमी स्वच्छता झाली होती मावशी नसल्यामुळे, पण आज मात्र घर मी अगदी क्लीन करून घेतलेलं आहे आणि मला स्वतःला हाच एकदम असं फ्रेश वाटते. सो घर क्लीन करण्यासाठीच्या छोट्या छोट्या ट्रिप टिप्स असतात किंवा कधी घर क्लीन करायचं, कशाप्रकारे मॅनेज करायचं हे पटकन शिकलात ना तर खरंच खूप फायद्याचं आहे. तर आज जेवणामध्ये हे सगळं काही बनलं होतं. त्यानंतर मी आणि इवा गेलो होतो बाहेर मार्केटमध्ये. तिथून आम्ही मँगोवाला जे पल्पवाला ज्यूस असतो तो घेऊन आला, जो पाण्यामध्ये मिक्स करून प्यायचा असतो. इवाला मात्र फार आवडतं. आणि मी माझ्यासाठी मँगोवाले जे चॉकलेट म्हणा किंवा मॅ मँगो पल्पवाले जे लिक्विडवालं चॉकलेट असतं ना ते आणलं. खूप दिवसानंतर मी मँगोवाला हे खाल्लं आहे. तर तुम्ही हे खाल्ले का, कधी ट्राय केले का नक्की सांगा. आजचा व्लॉग जर आवडला असेल तर कमेंटमध्ये कमेंट करा, माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा छान छान ब्लॉगसाठी. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye.